क्रोसोई क्रुआक्वे असं काहीतरी लिहिलंय, काय माहीत नाही. नमस्कार, Wales देशात तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आणि माझ्या चॅनलमध्ये देखील. प्रवास एकत्र सुरू करायचा नव्हता, पण Wales देशात शिरल्यानंतर एका जागी भेटायचं ठरलं होतं, त्याप्रमाणे आम्ही सगळे तिथे भेटलो. येताना मिनल वहिनी गरमागरम चहा घेऊन आल्या होत्या आणि अशा थंडीच्या ह्याच्यात आल्याचा चहा मिळणं म्हणजे भाग्यच नाही का. सगळं झाल्यानंतर लघुशंकेचा कार्यक्रम उरकवायचा होता, पण Wales भाषा इतकी किचकट आहे की हे जर असं लिहिलं असतं तर आम्हाला कळलंच नसतं की कुठे आहे. आम्ही मिड वेल्सच्या दिशेने चाललो होतो आणि तिथे शिरल्यानंतर मला स्कॉटलंडचीच आठवण यायला लागली. आम्ही जेव्हा स्कॉटलंडमध्ये फिरायला गेलो होतो तेव्हा इतकीच झाडी होती, इतके सुंदर रस्ते होते, पूर्ण परिसर निसर्गाने आच्छादलेला होता, निसर्गाने वेढलेला होता. Wales देशाचा दौरा तसा आमचा दोन दिवसांचाच होता, पण घरापासनं म्हणजे विल्म्सलोपासनं अंतर साधारण साडेचार तासावर होतं आणि आम्ही बरेच स्पॉट्स देखील कव्हर करणार होतो. त्यामुळे या व्हिडिओचे काही भाग करण्यात आले, ते पुढचे भाग देखील जरूर बघा. एकदम कॉन्सन्ट्रेशनने मी गाडी चालवतोय.
हम्म.
आपण Wales देशात आहे आता. Wales देशातली भाषा संपूर्ण वेगळी आहे, ती कळता कळत नाहीये, पण त्याच्या खाली इंग्लिशमध्ये लिहिलंय. मी मराठीत म्हणणार होतो पण इंग्लिशमध्ये लिहिलेलं आहे, त्यामुळे कळतं सगळं आहे. आणि
स्लो डाऊन म्हणजे काय रे?
स्लो डाऊन म्हणजे आराफ आराफ आराफ, why are you driving so fast आराफ. याच्या आधी आम्ही वेल्सला एकदा येऊन गेलोय आईबाबांसोबत. त्याच्या आधी पण आम्ही आमचे आमचे दोघे एका टूर सोबत आलो होतो, पण आईबाबांसोबत जे गेलो होतो ते स्नोडोन माउंटनला गेलो होतो, स्नोडोनियाला. त्याचा व्लॉग तुम्ही पाहिला नसेलच, तर तो व्लॉग नक्की बघा, त्याची लिंक मी इथं टाकतोय वरती आता, तर तो व्लॉग नक्की बघा. Wales देशात आम्ही कुठे गेलो होतो, आता Wales देशातच आहे आम्ही, पण एका इरिरी नॅशनल पार्क, आता इरायरी इरिरी काय म्हणता येईल मला माहित नाही, मी खाली लिहिलंय त्याचं नाव बघा. तर तिथे आम्ही जातोय. तर जायला अजून आता मॅग्नॉक्स, इरिरी, ॲबरस्टविथ बीच, त्याच्यानंतर अजून एक बीच आहे आणि आम्ही मस्त राहायला एक एअरबीएनबी बुक केलंय, त्या एअरबीएनबीत राहणार आहोत. भरपूर गँग आहे आमच्या मागे, अजून दोन गाड्या आहेत, आम्ही नऊ जण आहेत टोटल. तर हा सुरुवातीला तुम्ही बघितलंच नाही का. तर Wales देशात आलोय. आता देश म्हटलं म्हणजे असं वाटतं अरे वा काय भारी आपण फिरतोय नाही का, पण हे अंतर तुम्हाला सांगू का, धुळे पुणे साडेतीनशे किलोमीटर, साडेतीनशे किलोमीटर मध्ये एक देश, म्हणजे असे देश आहेत. हा, पण तरी त्यांची भाषा वेगळी आहे, त्यांचं राहणीमान वेगळं आहे, त्यांचं सगळं वेगळं आहे. त्यामुळे हा आर्किटेक्चर पण खूप वेगळं आहे या लोकांचं. म्हणजे जे आपण मँचेस्टरमध्ये फक्त विटांच्या अं, विटांचे बिल्डिंग्स किंवा विटांचे घरं बघतो तसं इथे नाही.
बिल्डिंग्स.
इथे बरंच वेगळं आर्किटेक्चर, कदाचित ते वेगळं आपल्याला बघायला मिळेल पुढे. रस्ता फारच देखणा आहे, रस्ता फारच सुरेख आहे. तर कॅमेरामन स्नेहल सोबत पुष्कर उज्जैनकर. स्नेहलला रिक्वेस्ट करतो की तिने रस्ता दाखवावा, कॅमेरा फक्त स्विच करावा.
हा आहे रस्ता.
हा रस्ता फार छान आहे. म्हणजे आम्ही मला स्कॉटलंडमध्ये आम्ही होतो ना त्याचा फील येतोय. स्कॉटलंडमध्ये पण असेच छोटे छोटे रस्ते.
हे बघा, इंग्लंड देशापेक्षा नक्कीच आर्किटेक्चर बऱ्यापैकी वेगळं आहे. स्ट्रक्चर्स देखील वेगळे आहेत, घरांचे रंग देखील वेगळे आहेत. हे सगळं बघताना नक्कीच जाणवतं की आपण इंग्लंड सोडून दुसऱ्या देशात आलो आहोत.
स्कॉटलंडची आठवण येते मला.
हम्म, मला पण.
हा काय
रस्त्यात एका जागी बाजूला थांबायला जागा मिळाली
काय
काहीच नाही.
म्हणून तिथे थांबलो. लघुशंकेसाठी नाही थांबलो होतो, तर गाड्या आमच्या ज्या सोबत होत्या त्यांची चुकामुक होऊ नये आणि सगळ्या गाड्या सोबत चालाव्या म्हणून आम्ही इथे एका ठिकाणी थांबलो होतो. एक गाडी आम्हाला इथे जॉईन झाली आहे, अजून एका गाडीची वाट आम्ही बघतोय.
हे जे पांढरे ठिपके दिसताय सगळे तुम्हाला, या मेंढ्या आहेत डोंगरावर चरणाऱ्या. Wales मध्ये असं म्हणतात की माणसांपेक्षा जास्त मेंढ्या आहेत.
आणि थोड्याच वेळात आमची दुसरी गाडी पण आम्हाला जॉईन झाली, जिची आम्ही आतुरतेने वाट बघत होतो. पण इथलाही वेळ छान गेला, गप्पा झाल्या आणि निसर्गाचा अनुभव घेता आला. आता आमचा प्रवास सुरू झाला आहे त्या आमच्या पहिल्या स्पॉटच्या दिशेने. आम्ही मॅग्नॉक्स नावाचा एक न्यूक्लिअर प्लांट आहे Wales मध्ये, त्याच्याजवळच एक तळं आहे. त्या तळ्याच्या ठिकाणी जाऊन थोडा वेळ घालवणार होतो आणि तिथनं पुढे इरिरी नॅशनल पार्क, जे मी मका बोलताना अडखळत होतो, तिथे आम्ही पोचणार आहोत. एकंदरीत हा निसर्ग पाहून तुम्हाला अजून कुठल्या तुमच्या आवडत्या भागाची आठवण येते का, कशाशी याचं साम्य आहे का, ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आम्ही सगळे आता पोहोचलो आहोत त्या मॅग्नॉक्स न्यूक्लिअर प्लांट जवळच्या तळ्याजवळ.
अबे असं कसं नाही जाणार.
निघताना ऊन होतं, पण तिथे पोहोचल्यावर खूप हवा सुटली होती आणि जाणवलं की इथे थंडी आहे. त्यामुळे जास्त ॲडव्हेंचरस गोष्टी न करता, जास्त स्टाईल न मारता गुपचूप जॅकेट घालून घेतलं, जेणेकरून ट्रीप चांगली व्हावी आणि नंतर आजारी पडू नये.
हे आहे ते स्वच्छ आणि सुंदर तळं.
आता ना आपण जाणार आहे इथून, थोडस ट्रेकला जाणार इथून दहा मिनिटावर आणि मग नंतर बीचवर. दहा मिनिटावर आपलं पुढचं डेस्टिनेशन. हा ट्रेकच्या इथे. हा मिळेल तिथे काहीतरी होप.
हे बघ स्नेहल.
चला, ऍपल ऍपल वाले फोटो काढताय.
तळ्याजवळ पोहोचल्यानंतर सगळ्यांना खूप बरं वाटलं. वातावरण छान होतं, तळं अतिशय स्वच्छ होतं आणि अशा शांत जागी प्रत्येकाने थोडा वेळ घालवला. कारण धकाधकीच्या या आयुष्यात, रोजच्या धावपळीच्या जीवनात असा निवांत क्षण हवाच की नाही. तळ्यापाशी छान वेळ घालवल्यानंतर आता आम्ही निघालो आहोत इरिरी नॅशनल पार्कच्या दिशेने. तिथलाही निसर्ग बघाल, तिथलाही पाणी बघाल, तिथलेही धबधबे बघाल,
मॅगनॉक्स ट्रेक आहे ना,
हा
तिथला आमचा ट्रेक बघाल, तिथे आम्ही काय काय जेवलो ते नक्की बघाल.
मॅगनॉक्स लेक बघितला, आता पुढे
हे सगळे मी पुढच्या व्हिडिओमध्ये अपलोड केलं आहे.
रेफरन्स.
हो, आपण बोलायला.
व्हिडिओ खूप मोठा झाला असता आणि तुम्हालाही Wales देश बघताना मजा यावी
नमस्कार मंडळी, आम्ही वाव, सूचिपर्णी वृक्ष
सुंदर आहे एकदम.
त्यासाठी या व्हिडिओचे मी काही भाग केलेत.
सूचिपर्णी वृक्ष आहेत बरं हे.
पुढे नक्की बघा, छान अनुभव आहे.
तोपर्यंत तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ खूप बनवलेत मी युकेचे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.